एका पिंपळाच्या झाडाखाली शेंदूर लावल्याला मसोबा उभा केला हाय. प्रत्येक अमावशाला तो त्या मसोबा पुढं येणाऱ्या माणसांना अंगारा देऊन कोंबडन कापून देणं व्यायला सांगून देवरुस्पणा करतुया. तुझी मामी पण तेच्या देवरुस्पणाच्या नादाला लागून तिनं आजपर्यंत पोरण हयासाठी प्रत्येक अमावशाला एक बोकड आल्या व त्याचन देणं भागवायला समदी शेरडन इकून त्यो सांगल तेवढी रक्कम देत आल्या. काय बी गुणन तर आलाच नहाय. पण त्याच्या देवरुस्पणात दोन्ही म्हशी बी इकाव्या लागल्या. गुण येईल म्हणून भरवसा बी नाय. म्हणजे त्याच्या देवरुस्पणाचं आजपर्यंत नुसतं खोटे नाटक करून त्या पुजाऱ्यान पार दावण रिकामी केल्या. त्याने धामणीतल्या अजून बऱ्याचशा बायांना देवरुस्पणाच्या नादी लावून बक्कळ माया जमा केल्या. आशेनन बायाबी त्याचन देणन मुकाट्यान भागवात्याती, पण गुण अजाबात कुणालाच आल्याला नाहाय. भागातली माणसन पार त्यान कंगाल करून सोडल्या ती. पण त्याच्या या खोट्यापणाबद्दल कुणी चकार शबूत बी काढत नाय व तसन बोलायला कुणी बी धजवत नाय. तसन बघायला गेलन तर खरा मसोबा तिकड वडाच्या धारणत आहे. पण ह्यानन आपल्या आपल्या घरातच मसोबा ठाणमान मांडल्या वा समदा खेळ चालवलाय. त्याच्या भ्यानन माणसन काय बी बोलत नाही ती. गुमान नवस करत्यात न फेडत्यात. कर्मदशा हाय म्हणायची सवय. म्या सुदा लई बाऱ्या कारभार नेला हे नाद सोड म्हणून सांगतोया, पण तिची आशा काय सुटत नाही. मी तर ह्या देवरुसपण्याच्या पायात पार कंगाल झालूया. काय करावा तेच कळत नाही. ऐकताच बाजा व बॅजा चांगलेच बिथरले व त्यांनी हे सगळं ऐकून घेऊन मामीला याबद्दल चार गोष्टी सुनावल्या. पण मामीनं त्याच्या न ऐकल्यागत केला. मामी गप्पच होती. बाज्याने या देवरुषाला चांगलाच धडा शिकवण्याबद्दल हळूच बोलून दाखवले. बॅजा ते ऐकून काय समायचे ते पुरता समजला. त्यांनी मामाला धीर देत सांगितले की तुमच्या दावणीला म्हशी व देवरुषानन बळकावलेली शेरडम व बोकडे तुम्हासनी परत आणून देऊ. तुम्ही काय बी काळजी करू नकासा. नंतर त्यांनी मामीला झोपी जाया सांगून देवरुषाबद्दल सगळी माहिती मिळण्यासाठी निम्म्या रात्रीपर्यंत मामाला खोदून बारकाईनं विचारून आज अखेर घडलेल्या गोष्टींची माहिती करून घेतली व मग ते झोपी गेले. दिवस उगावल्यावर बाज्या व बैज्या आटोपून आपापली घोडी घेऊन सरळ दिवडाला आले. त्यांनी प्रथम गावाबाहेर पूर्वेला ओढ्याच्या धारेत असलेल्या मसोबाचे दर्शन घेतले व त्या मसोपुढे गुडघे टेकून भोंदू गोसाव्याला चांगलंच धडा शिकवायचा हाय असे बोलून पाया पडले. नंतर ते घोडी घेऊन गावात हिंडले. त्यांनी गावातील लोकांकडून ह्या गोसाव्याची माहिती मोठ्या हुशारीने मिळवली. जगू गोसावी हा दिवडगावचा नव्हतच. त्यो परगावावरण काही वर्षापूर्वी हिथन आल्याला होता. तसा त्यो अंगाने स्थूल व बुटका होता. नाक भले मोठे चपटे होते. दाढी वाढलेली होती. तो अंगात नेहमी भगवी कापडम व पायात लाकडी खडावा घालत होता.
त्याने लांबच लांब पिळदार मिशा ठेवल्या होत्या. त्याच्या गळ्यात दोन मोठ्या मण्याच्या माळा होत्या. तसेच काळ्या गोफात लिंबे ओवून त्याची भली मोठी माळ गळ्यात घालीत होता. त्याच्या कपाळाला चंद्रकोरीसारखा आडवा तांबडा शेंदूर दोन बोटाची पट्टी ओढून लावलेला होता व हाताला पांढरे भस्म बोटाला भरून पट्टे ओढत होता. दोन्ही हातांच्या मनगटावर रुद्राक्षाच्या माळा त्याने बांधल्या होत्या. उजव्या हाताच्या तीन बोटात चांदीच्या अंगठ्या व त्यात काचेचे निळे व हिरवे लांबट खडे लावलेले होते. त्याच्या कानात तांब्याची कुंडले होती. तो डोक्यावर लांब केसाचा बुचडा बांधित असे. त्याचा डावा डोळा किंचित बारीक होता व तो सारखा मिचकवण्याची त्याला जुनी सवय होती. त्याचा आवाज घोगरा होता. तो नेहमी हातात एक वेताची छडी घेऊन पिंपळाच्या झाडाखाली शेंदूर फासलेला संभावेरी तो पक्षा पाटवर बसलेला असे. दर अमावेशेला तो त्या पिंपळाच्या झाडाखाली रात्री 12 वाजता होम करीत असे. त्याच्या भोवताली नेहमी 2-3 बायका व 2 गडी उभे असते. त्या सर्वांच्याच हातात लांब मोर पिसाऱ्याचा 2 फूट लांबीचा जाड जुळगा असे व त्या पिंपळाच्या झाडाखाली लोकांना बसण्यासाठी बरेच मोठे अंगण होते. अंगणात शेण काला टाकून सारवून घेतलेले होते व त्या अंगणाला गोलाकार लहान दगड कडेने रोवलेले होते व प्रत्येक दगडाला शेंदूर फासलेला असे. प्रत्येक दगडापुढे 4-5 लिंबे ठेवलेली असते व मध्यभागी लोकांना बसण्यासाठी स्वच्छ केलेली जागा होती. दर अमावस्येला आजूबाजूच्या भागातील गडी बाया त्या गोसाव्याच्या अंगणात गर्दी करीत व रात्रीच्या 12 वाजता होणाऱ्या होमाला हजर राहत. होमात बकऱ्याचे मुंडके कापून टाकले जाई. मग जगू गोसावी आपल्या तोंडाने शंख मोठ्याने फुंकायचा. त्या आवाजाने आजूबाजूची माणसे अंगावर शहारे आल्यासारखी व्हायची. बोकड्याच्या राहिलेल्या भागाचे मटण करून
हजर असलेल्या भक्तांना प्रसाद म्हणून शिजवून दिले जात असे. दिवसेंदिवस जगू गोसाव्याचे प्रस्थ वाढले होते व त्याचा दबदबाही वाढत होता. त्याच्या घरातील तिजोरी रुपयांनी भरली जात होती. त्याच्या घराच्या मागील पडद्यात 50 शेळ्या व बोकरा बांधण्यात आली होती. त्याने दिवडात थोडी बागायत जमीन विकत घेऊन शेतीसाठी गाडी, बैल व राखणीला गडी ठेवले होते. त्याने नवीन विहीर काढून बागायतात वाढ केली होती. त्याची शेती त्याच्या घराच्या मागील बाजूस होती. त्याने शेतात केळी व ऊसाचे पीक केले होते. जगू गोसावी हा गावात धनदांडगा माणूस म्हणून ओळखला जात होता. गावातील 4 तगे मंडळीत जगू गोसाव्याचे उठणे बसणे होते. तो त्या तग्यांना दर अमावशाला बोकडाचे जेवण सटकून खाऊ घालीत असे.
एकंदरी जगू गोसाव्याचा वाडा म्हणून गोकुळच होते. वाड्याच्या बंद दरवाज्याच्या आड आणखी काय कारस्थानं
चाललेली असायची ते फक्त त्याला व त्याच्या परिवारालाच माहीत. गोसाव्याचा एक नित्यनेम असा होता की तो दररोज सकाळी गावाच्या पूर्वेच्या ओढ्यात आंघोळ करून धारेतल्या म्हसोबाला ओल्या पडदेने पाणी घालत असे व तसाच ओल्या कपड्यानिशी खांद्यावर तांब्याची कळशी घेऊन तो अंगणातल्या पिंपळाखालच्या शेंदूर लावलेल्या धोंड्याला पाणी घालत असे. को बाकी दिवसभर पिंपळाच्या झाडाखाली गांजाची चिलीम ओढत ओढत काचेच्या रंगीत मण्याची माळ हातात घेऊन त्यातील एक एक मणी चाळत बसायचा. असा त्याचा दिनक्रम होता. त्याला गावात घडणाऱ्या सर्व गोष्टीची वित्त बातमी त्याच्या खबऱ्याकडून मिळायची. तसा तो खूप धोरणी व धूर्त होता. लागीर झालेल्या बाया बापड्यांची त्याच्याकडे नेहमी वर्दळ असायची. त्यातल्या त्यात आमावशाला जादा वर्दळ होत होती. तो वेताच्या काठीनं लागीर झालेल्या माणसाला चांगला अर्धमेल होईपर्यंत झोडपून काढायचा. त्याच्या माराने त्या माणसाच्या अंगातील लागीर पळून जात होती व त्यामुळे त्याच्या नावाचा दरारा आजूबाजूच्या भागातील लोकांच्यात चांगलाच वाढत चालला होता.
इतकी सगळी माहिती बाजा व बैजाने दुपारपर्यंत दिवडात हिंडून मिळवली व त्यांनी आपली घोडी सरळ वडजळच्या रस्त्याने दामटली व रस्त्याने जाता जाता त्यांनी जगू गोसाव्याच्या काटा कसा काढायचा याची आखणी तयार केली व दिवस मावळायला त्यांनी खीण गाठली. आता दिवाळी अगदी 2 दिवसावर आली होती. दिवाळीच्या अमावशाळाच जगू गोसाव्याला धडा नक्की शिकवायचा असा बेत बाजा व बैजाने पक्का केला. लागलीच बाजा बैजाने आपल्या सर्व साथीदारांना बोलावून घेतले व अमावशेच्या दिवशी सगळ्यांनी वेश पालटून गोसाव्याच्या घरापुढील अंगणात हजर राहायचे व राती 12ला होम सुरू होताच बोकडाच्या बळी द्यायच्या वेळात गोसाव्याच्या घरातील तिजोरी साफ करायची.